गणपती बाप्पा मोरया. मंडळी, गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. सगळीकडे मंगलमय वातावरण आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये गणपतीला दाखवल्या जाणाऱ्या प्रसादाच्या पदार्थांना फार महत्व येतं आणि या प्रसादाच्या पदार्थांमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे गव्हाची खीर. आणि ही गव्हाची खीर कशी करायची त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया गणेशोत्सवाच्या काळामध्ये केली जाणारी गव्हाच्या खिरीची रेसिपी. या गव्हाच्या खिरीसाठी लागणारे जे साहित्य आहे त्यामध्ये अर्धा कप गहू रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, अर्धा कप तांदूळ त्याच्यावर आपण घालणार आहोत, त्याच्यानंतर एक कप खोवलेला नारळ, एक कप गूळ, थोडेसे ड्रायफ्रूट्स, आठ दहा बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेऊन त्याची साल काढून घेतलेली आहे आणि वेलदोडा आणि जायफळीची पावडर आपण घेणार आहोत. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण आपली गव्हाची खीर बनवणार आहोत. गव्हाच्या खिरीसाठी आपण तांदूळ जे घेतले होते अर्धा कप ते धुवून एका कुकरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्याच्यामध्येच आपण गहू घालणार आहोत रात्रभर भिजवून घेतलेले. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून हे सगळं आपण कुकरमधून तीन शिट्ट्यापर्यंत चांगलं शिजवून घेणार आहोत आणि आपण आता कुकरमधून शिजवून घेऊ. खिरीची सुरुवात आता आपण करतोय. पहिल्यांदा इथे एक भांडं ठेवलेलं आहे, त्या भांड्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये खिरीला तूपच वापरलं जातं, तेल वापरू नका. आता मित्रांनो, इथं आपलं तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपले ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आणि हे ड्रायफ्रूट्स तुपावर जरासं परतून घेऊया, भाजून घेऊया. साधारण खरपूस रंगावर आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, त्याला थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपले हे काजू बदाम जे आहेत हे थोडा त्याला कलर कलर आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. याच तुपामध्ये आपण दोन वेलदोडे टाकून घेणार आहोत. आता या तुपामध्येच आपण दोन वेलदोडे घालून घ्यायचे आहेत. वेलदोडे थोडेसे उघडून टाका, म्हणजे त्याचा फ्लेवर खिरीमध्ये छान येतो. या पद्धतीनं वेलदोडे उघडून टाका आणि वेलदोडे थोडे त्याच्यामध्ये परतून घ्या. दोन वेलदोडे इथं घालून घेतलेले आहेत आपण.
त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊ. आपला एक कप गूळ जो आपण घेतला होता तो गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ वितळेपर्यंत आपल्याला हा गूळ थोडा भाजून घ्यायचा आहे. हा गूळ हळूहळू वितळत जाईल. गूळ चांगला वितळून घ्या. आता गूळ आपला वितळलेला आहे चांगला. आता गूळ आपला वितळलेला आहे. त्या गुळामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊ आणि हा गूळ जरासं त्याचं टेम्परेचर कमी करून घ्यायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये दूध घालणार आहोत आणि दुधासाठी त्या गुळाचं टेम्परेचर थोडं कमी असणं आवश्यक आहे. आता यामध्ये आपण हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते दूध हळूहळू घालून घेऊ आणि हे चांगलं मिसळून घेऊ. हे मिश्रण व्यवस्थित मिसळून घ्या आणि ह्याला एक उकळी येऊ दे. मित्रांनो, आपलं हे दूध गुळाचं मिश्रण चांगलं उकळायला लागल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपला उकडलेला गहू आणि तांदळाचं जे मिश्रण होतं कुकरमधून उकडून घेतलेलं ते त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता हे चांगलं आपण व्यवस्थित शिजवून घेऊ एकत्र. आता ह्या दूध गुळाच्या मिश्रणामध्ये आपण तांदूळ आणि गव्हाचं मिश्रण घालून घेतलेलं. त्यामध्येच आपण जे खोबरं घेतलं होतं ते खोबरं घालून घेणार आहोत आणि ते खोबरंही त्याच्याशी व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. खोबरं मिसळून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे बदामाचे काप घालायचे आहेत, जो बदाम आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच आपले हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तुपावरून परतून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स थोडेसे बाजूला ठेवा, नंतर गार्निश करण्यासाठी वरून टाकण्यासाठी आपल्याला ते लागणार आहेत. या पद्धतीनं सगळ्या गोष्टी आपल्या मिसळून झालेल्या आहेत. आता हे एकत्र थोडा वेळ मंद आचेवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे एकत्र. सगळ्या फ्लेवर्स एकमेकात चांगले मिसळले पाहिजेत किंवा एकमेकामध्ये सगळे फ्लेवर्स चांगले एकजीव झाले पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये शेवटी सगळ्यात थोडंसं आपला हा जो जायफळ आहे ते जायफळ त्याच्यामध्ये किसून घेतलेलं आहे आणि हे चांगलं एकजीव करून थोडा वेळ शिजू द्या. शिजल्यानंतर आपली प्रसादासाठी लागणारी जी खीर आहे ती तयार होईल. या पद्धतीनं आपली खीर तयार झालेली आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये जर गूळ कमी वाटत असेल तर तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये गूळ थोडा वाढवलात तरी चालेल. आपल्याला किती गोड हवा असेल त्यानुसार त्याच्यामध्ये गूळ वाढवलात तरी चालेल. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. जे लोक आमच्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ही डिश तुम्हाला आवडली तर त्याला एक लाईक द्या आणि आपल्या सगळ्या मित्रमंडळींना ही डिश शेअर करायला विसरू नका. आमचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.